है मात्र दोन वर्षापूर्वी विधान परिषद निवडणुकीच्या वेळेस अनिल देशमुख यांना परवानगी नाकारली होती कसं बघता एकूणच हा सत्तेचा दुरुपयोग आहे सत्ता कुठं कुठं पोहोचती आता आपण न्यायव्यवस्थेवर बोलू शकत नाही परंतु न्याय एकाला एक आणि एकाला एक ताबडतोब दिसत अनिल देशमुखावर आरोप होते तर गणपत गायकवाड स्वतःच स्वतःच्या रिव्हॉल्वर गोळी मारतात हे सगळ्या जगाने बघितलेलं आहे आणि तरी अनिल देशमुखांना त्यावेळेस मतदानाला येऊ दिलं नव्हतं आणि आज गणपत गायकवाड जर अलाऊट केला असेल तर मला वाटतं हा सत्तेचा दुरुपयोग आहे निवडणूक आयोग बायस आहे का प्रश्न हा प्रश्न पुन्हा एकदा आज निर्माण होणार आहे आणि मला वाटतं भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली हा निवडणूक आयोग सुद्धा त्यांचाच बटीक त्यांच्याच घरचा सालदार त्यांच्याच घरचा गडी अशा पद्धतीने काम करतो हे स्पष्ट होत

ये तो इलेक्शन कमीशन और जो व्यवस्था है ये बायस है सामने आती है अनिल देशमुख जब जेल में थे उनको अलाउड नहीं किया गया उनपे तो आरोप थे कोई कोई प्रूफ नहीं था अभी तो गणपत गायकवाड़ जो विधायक है उन्होंने तो खुलेआम पुलिस स्टेशन में रिवॉल्वर से गोली मारी वो शायद कोर्ट को नहीं दिखता होगा क्योंकि न्याय व्यवस्था के आंख पे पट्टी होती है काली

प्रोटोकॉल्स रहते हैं और पूजा खेडकर जो नाम की आई ऑफिसर है वो तो नहीं आई है और नए ऑफिसर प्रोबेशनरी लाइट लगाया है वो गलत है हमने तो जो सुना है कलेक्टर ऑफिस में कलेक्टर जब छुट्टी पे थे तो पूरा सामान उनके ऑफिस का उन्होंने खुद के ऑफिस में लेके आई और ये भी सुना है कि उनके सर्टिफिकेट में भी कुछ धांधली है मैं समझता हूँ जो यूपीएससी बोर्ड है इसकी पूरी जांच करेगा और पूजा खेड़कर अगर गलत हो तो उस पर कार्रवाई कर पेरेंट्स के वीडियो आए धमकाने धमकाने को लेकर पेरेंट्स और वो अलग बात है पेरेंट्स ने क्या करना है वो बच्चों को क्या लेना है और बच्चों ने क्या करना है ऐसा मैं बोलूंगा पेरेंट्स ने अगर इसके कारण थोड़ी धमकाया वो अलग होगा लेकिन पेरेंट्स ने धमकाया हो या न हो उससे मुझे लेना देना नहीं लेकिन पूजा खेड़कर जिस प्रकार यूपीएससी से आई एस हुई है इस प्रकार का बर्ताव ये सैन्य महाराष्ट्र में या देश में आई एस ऑफिसर का एक अलग महत्व है अलग वजूद है वो शायद उनसे रखा नहीं गया हो मत फुटना नहीं सगळ्या पक्षांनी व्यवस्थित आपापल्या मताच व्यवस्थित जबाबदारी व्हीप दिलेला आहे असं कोणतं आमदार फुटणं हे काही सोपं काम नसतं चांगलाय लवकर मिळायला पाहिजे होता जामीन मिळाल्यानंतर ज्या पद्धतीनं ईडीनं कोर्टात गेली मला असं वाटतं ईडी जसं व्यक्तिगत त्यांची दुश्मनी आहे व्यक्तिगत त्यांची आहे अशा पद्धतीनं केंद्र सरकार अरविंद केजरीवालांबरोबर वागतं हे स्पष्ट होतंय परंतु न्यायदेवतेनं त्यांना न्याय दिलेला आहे गडकरीच्या आईचा एक व्हिडिओ एका गावात जाऊन बंदुकीनं प्रयत्न शेतकऱ्यांना केला त्यावेळेला त्या शेतकऱ्यांना तक्रार द्यायचा प्रयत्न केला मात्र दबाव मला वाटतं प्रशासनाने पोलीस यंत्रणेनी सरकारने या सगळ्या सरकार विषयाची दखल घ्यावी केंद्राचं जे केंद्रीय युपीएससी जे मंडळ आहे याच्याकडे सगळ्या गोष्टी सांगाव्यात मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी नॅचरली आपोआप यंत्रणेमार्फत होत असतात आणि मला असं वाटतं पूजा खेडकरावर कारवाई होईल